तो बोईवडातला चंदू आहे ना तोच मामूला टिप देत हां शेवटचा कास ए बाबा माझ्या लेकराला मारू नको मारा मार लेखराला मारू नको तू पदर पदर मी माझ्या लेकरा

भाई वो चंद्या को ठोकना मांगता था आप छाताडात गोळी घालायला हिम्मत लागत नहीं किशा जन्मा जायचा, अखी लाइफ उभी करायची खाने का काम नी है, चंद्याची आई, माझी आई सगळं आया एकदम सेम <laughs> मन्या, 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 मन्या। अगं म्हण्या गेला तुझा म्हण्या मेला तुझा बुद्धी झाली बेचारी माझी लाईफ झालेली बघायची होती तिला आपला छोटा भाऊ आहे ना शेखर वो बनेगा देख कुछ कुछ बनेगा, में कुछ बनेगा आमची ताईप बनवणार त्याला त्याची लाईफ बनवणार आपली ताईप आपली गॅरंटी आहे आपली गॅरंटी आहे समस्ये भाई अरे रवी कसा आहेस तू मजाते भाई बावला दुखले लागले की नाही नाही हो गावडे तुझं मने आला हं मने आला <laughs> ए, दापा? ओ, ओ मने आला आपलं मने आला माझं धान्या वागाला मने ते मने आ। <laughs> दादा शेखर अजून आयला उवाळायचं आपण आला रा आला माझा धान्य वाघ आला बर झालं तू आला हा चल चल आता आपल्या घरात जाऊ चल अरे काय बघतो हो, हा चल तुझ्या घरात चल चल अरे बघितलं का कोण आलंय आधी उदरणार आहे जा म्हटलं तर जाशील चिमुरडे कशी आहेस तू मोठी झाली आमची चिमुरडी काय रो? कॉलेज कुमार आज बर्थडे ना तुमचा दादाला भेटायला परमिशन काढायला लागणार वाटत कशाला आलाय बर्थडे आहे त्याचा येणार मी मन्या ए मन्या काय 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 आई, आई? कशी आहेस अगर डरतेस कशाला का प्रॉब्लेम काय आहे अगर तुझा मनी जीवंत आहे अजून घाबरतेस कशाला तिला घाबरतेस कशाला विचारतोस रे घाबरण्याचा रोग तर तू दिलास तिला कधी काय होईल कधी काय ऐकायला मिळेल या भीतीने अर्धमेली झाली होती तुमच्यास भाषे सांगायचं सा ना तर हा मरडत काय दादा तू स्वतःला पोलिसांच्या हवाली कर ना मग तू स्वतःच पोलिसांना फोन कर आणि सांगताना मग येथे लपलाय तेल त्याला घेऊन जा हॅलो पोलीस स्टेशन हे काय आ... करते ठेव ठेवतो ठेव चांगलं करतीस हा एवढ्या दिवसाने भाऊ घरी आलाय त्याला पोलिसांच्या हवाली करतीस हा ए तू थांब रे मग तू या घरातून निघून जा हे सभ्य माणसांचं घर आहे गुन्हेगारांचा अड्डा नाही अगं जाईल का जाईल जाईल काहीतरी कोणाला राहायचं सभ्य माणसाच्या घरात मानतो मी गुन्हेगार आहे पण जन्माला आलो तेव्हा गळ्यात पाठी नव्हती बांधली गुन्हेगार म्हणून काही आपण पण ठरवलं होतं शिकणार मोठा होणार आपली लाईफ बनवणार नाही दमल नाही चालला आपला विजय नाही दमत कोणा कोणाला नाही झालो पास झाडकऱ्याचा पोरगा एस एस फेल म्हणजे जिंदगी बरबाद लाईफ गेली कामात ती, ती शेठ लोकांचे पोरं बघ झाले पैसा टाकतात डिग्र्या खरेदी करतात पैसा फेको तमाशा देखो आपण पण ठरवलंय जिंदगीत फक्त पैसा कमावणार आपले को माल चाय माल दुसरा कोच नाही बस लोकांचे खून कर त्यांची घरे उद्ध्वस्त कर अजून वेळ केलेली नाहीये दादा मागे ताई तुला समजत कसं नाही बंदुकीतून सुटलेली गोळी आहे मी वापस नाही येणार ठीक आहे मग तू या पुढे या घरात यायचं नाही ताई नाही बर का ना अटक तुझ यायचं नाही म्हणजे काय आणि तू कोण सांगणारी त्याचा आई बाप जिवंत आहे अजून येणार तो आणि ही त्याची भावंड आहे ती यायचं नाही म्हणा मग आपली फॅमिली आहे मर्या बाईची फॅमिली आहे काय तुला काय वाटतं रे दादा आम्हाला सगळ्यांना तुझा अभिमान वाटत अरे तुझ्यामुळे समाजात मान खाली घालावी लागते आम्हाला लोक वाईट साईड बोलतात नातेवाईकांनी तर वाईट टाकलं ते शिवाय पोलिसांचा त्रास वेगळा रात्री अपरात्री पोलीस लाथा मारतात आणि हे सगळं तुझ्यामुळे तू तु कारणीभूत सगळ्याला तू जा इथून मला माझ्या भावंडांवरती तुझी सावली पडू द्यायची नाहीये ऐकलं जातो हे ठेव हो। तुला ठेव तब्येतीची काळजी घे पैशाची काळजी करू नकोस पैशाची कमी नाही आपल्याकडे बंधू हे तुमच्यासाठी हा बघे शेखर तुझ्या भावानं मोबाईल आणला तुझ्यासाठी अरे घे रे घे तिच्याकडे काय बघतो हे मान्या आणि करा जाऊ दे माझ्याकडे नाहीतरी मला तुला फोन करायला लागतो ना हा हा काय याला पाहिजे तर समाजाकडनं घेईल हे असं दोरी लावून गळ्यात घालून फिरल मानिया हे पैसे ठेव माझी लेख करते माझ्यासाठी तू तु तुझ्या जीवाची काळजी घे बायला या हकल्याच्या माझ्या लेखाचा जीवा उठलाय